तिची एक ऐंशी.
एक लाख ऐंशी हजार. पाहता मित्रांनो, मोठ्या मापाची म्हैस आहे.
हा.
आम्ही दोघ जण जरी उभं राहिलो शेजारी तरी म्हैस कवळीत बसणार नाही अशा पद्धतीची म्हैस आहे. तुम्हाला खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. फायनल काय होईल?
फायनल होईन एक साठ.
मागणी कशी झाली?
दीड लाखाला.
दुधाची काय क्षमता राहील?
ती चौदा लिटर.
चौदा लिटर दूध आहे.
हा बोले.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करू शकता. मागच्या साईडने फिरून दाखवा. पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची म्हैस आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. किती आणले
एक लाख चाळीस हजार.
मित्रांनो? आज आपण काष्टी बाजारात आलो होतो आणि काष्टी बाजारातील बाजार रेट जाणून घेणार आहोत. या म्हशीचे एक लाख चाळीस मागणी कशी झाली?
चाळीस हजार रुपये. एक लाख वीस हजाराला मागे.
एक लाख वीस हजारापर्यंत मागणी होती.
हां,
दुधाची काय क्षमता राहिलीची?
ती चौदा लिटर दूध आहे.
चौदा लिटर दूध आहे. मित्रांनो, यांच्याकडे म्हैस उपलब्ध असतात. तुम्हालाही खरेदी करायची असतील तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता. कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करू शकता. मग बाकी अजून एक लाख रुपये सांगितले.
काय सांगतो एक लाख रुपये. हा, फायनल होईल नव्वद.
फायनल काय होईल? नव्वद हजार.
हम्म.
किती दिवस बाकी आहेत?
आहे एक अं, वीस पंचवीस दिवस आहे.
दुधाची काय गॅरंटी?
बारा लिटर देते.
बारा लिटर.
हा,
मागणी कशी झाली?
झाली आहे ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत झाली.
ऐंशी पंच्याऐंशी.
हम्म.
मित्रांनो, बाजारातील बाजारभाव अशा प्रकारचे. तुम्हालाही म्हैस खरेदी करायची असेल तर ही शेतकऱ्यांची म्हैस आहे आणि शेतकऱ्यांच्या म्हशीचा नंबर जर तुम्हाला दिला तर तुम्ही त्यांची म्हैस विक्री झाली तरी त्यांना तुम्ही सुट्टी देणार नाहीत. इकली का आणि केवढ्याला या गोष्टी चालू होत्या, त्यामुळे नंबर काय देणार नाही. तुम्हाला खरेदी करायची असेल तर डायरेक्ट अशा प्रकारचे रेट आहेत, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. नंबर दिले हे दहा वर्ष यांना फोन येत राहते. सांगितलं हिचं काय किंमत सांगितली?
तिथं सांगितले सव्वा आठ हजार, साठ हजार.
हा, साठ हजार. मागणी कशी झाली?
मागणी झाली वीस हजाराची.
इकडे बघा, इकडे बघा मित्रांनो, शेतकरी येत, शेतकऱ्यांची म्हैस आहे आणि मामाने साठ हजार सांगितले.
अहो तिकडे काय
किती दिवस बाकी येत?
अजून मग चार पाच महिने.
पाच महिन्याची.
पाच महिन्याचे गाभण आहे.
हा
मित्रांनो, पाच महिन्याचे गाभण आहे. साठ हजार बाकड म्हशीचे रेट सांगितलेत. तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात अशा प्रकारच्या म्हैस. पण शेतकऱ्यांची म्हैस दाखवली. मामा, कितीपर्यंत मागणी झाली?
झाली चाळीस फूट.
चाळीस पर्यंत झाली. पाहताय मित्रांनो, चाळीस हजारापर्यंत मागणी झाली. मामा, तुम्ही मागितली का? कितीला मागितली?
चाळीसला.
चाळीसला मागितली. पाच महिन्याचे गाभण आहे. मित्रांनो, आजचे बाजार रेट अशा प्रकारचे. तुम्हालाही खरेदी करायचे असतील तर मागं पुढं होऊन व्यवहार होऊ शकतो. पंचेचाळीस पर्यंत व्यवहार होईल.
नाही ना व्हायचा पन्नास.
मग पन्नासला म्हैस तेवढी मोठी पाहिजे मामा.
हाय एवढं हाय हाय ते हाय.
असं असं ना बा कवळी आहे.
कवळे ना.
तुम्हाला खरेदी करायची असेल मित्रांनो तर बाजारात अशा प्रकारचे खरेदी करा.
हा
सुटला आता चौक.
मान्य.
संध्याकाळी सफर बाजारात चॅनल बघायचा. म्हातारे म्हातारे आहे का?
म्हातारी गेली घरी.
हा घरी ऐका द्यायचं
इथं एक लाख.
एक लाख.
हो.
किती दिवस बाकी आहेत?
अं, चार म सहा महिन्याची गाभण आहे.
चार महिने, सहा महिन्याची गाभण आहे.
हो.
गाभणीचे एक लाख.
एक लाख. हम्म. ही हरियाणाची.
ते वेळेला वेळेला आले कितीला जाईल?
अं, दीडपर्यंत जाईल सर.
दीड पर्यंत जाईल. मित्र, तुम्हाला अशा पद्धतीच्या भाकड म्हैस खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात खूप मोठ्या संख्येने येतात.
हम्म. हम्म.
साधारण सत्तर पंच्याहत्तर हजारापासून भाकड म्हशीचे रेट आहेत, म्हणजे चार महिने पाच महिने गाभण असणाऱ्या म्हशीचे.
हो.
आणि जास्तीत जास्त चांगल्या क्वालिटीची म्हैस असेल मोठ्या मापाची तर लाखापर्यंत सध्याचे रेट आहेत.
हम्म.
तुम्हाला हे अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय रेट आहे?
त्यांचा बाजार एक सत्तर एक साठ
म्हणजे लाखाच्या पुढेच.
हा लाखाच्या पुढं.
आणि आपल्या परिसरातल्या मसाना असेल तर म्हणजे म्हैसाना,
आपल्या परिसरातल्या एक दहा एक पंधरा अशा परिसरातले जात्यात.
हा, आणि गवळाऊ सारखे असेल तर,
गवळ नव्वद पंच्याण्णव,
आणि अशा पद्धतीची
शिजाईनी एक वीस एक पंचवीसला,
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
एक चाळीस एक पस्तीस. हा माल एकदम एक नंबर. दुसरी ती आहे ना, आता बारा तेरा लिटर चालू आहे त्यांना दूध. पंधरा दिवस झाले आलेले माल.
मोबाईलचे काय आहेत रेट
आमच्याकडे आहे दीड लाख ताज्या म्हशी.
ताज्या म्हशींचे? वेळेला आलेले म्हशी दीड लाखाच्या आसपास.
हो.
फायनल काय दर चालेल कमीत कमी?
कमीत कमी लाख आणि जास्तीत जास्त दोन लाख.
मागलं पुढलं सगळं येतं.
नाही नाही आलेच नाही. नुसतं अर्धा फुट.
या इकडे, या इकडे ते मोबाईल मध्ये हे दोन नंबरचे दावण आहे गेट पासून, आणि यांच्याकडे खूप होलसेल रेट मध्ये म्हैस उपलब्ध असतात. शेतकऱ्यांना घरी दूध खाण्यासाठी यांच्याकडे म्हैस उपलब्ध असतात. तुम्हाला खरेदी करायचं असेल त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण देतो. ते एक नंबरच्या म्हशीच काय सांगितलं
हिचं नव्वद सांगतो फायनल द्यायची.
फायनल? हा, हिच हा हिच
हा, ही ही पासष्टला द्यायची फायनल, ही ऐंशीला द्यायची आणि ही नव्वदला द्यायची.
नव्वदला द्यायची. पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे जर आज बाजारात आणि सगळ्या म्हशी व्यायला आलेल्या आहेत.
साड्या चार चार जाती सहा सहा जाती.
तुम्हाला
सांगायला एक चाळीस सांगतो.
एक चाळीस सांगितलं, फायनल काय होईल?
लाखाला आलं तर देऊ फायनल.
मागणी कशी मागते? कशी?
मागतात सत्तर पंच्याहत्तर ऐंशी लाख.
सत्तर पंच्याहत्तर ऐंशी ला हिला. पाहताय मित्रांनो, मोठ्या मापाची म्हैस आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल अशा पद्धतीची तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात खूप मोठ्या संख्येने आलेले आहेत.
मला फक्त परत हे करायचं, बोला की.
मामा, आजचे तर कसे राहतील यांचे?
आजचे जरा एक दहा एक वीस,
हिचं काय राहील?
हे एक पाचला मागतात.
एक पाच लाख मागणी झाली. तुमचं काय म्हणणं आहे?
एक पंधरा पर्यंत.
एक पंधरा पर्यंत यावं. दुधाचं दहा लिटर पुढं राहील.
हा, दहा लिटर.
दोन नंबरची,
तिला एक पंधराला माग, एक पंधराला माग.
दोन नंबरची, दोन नंबरची एक पंधराला मागणी होती. दुधाची क्षमता
दोन तिला भर की दहा लिटर.
दहा लिटर पर्यंत. पुढली तीन नंबरची काय अजिबात काय म्हणतो अंदाज?
एखाद्या पाहिजे आपल्या हे चाळीस सांगतो.
हा, मोठ्या मापाची म्हशी असल्यामुळे सध्या दर बाजारात आहेत. दूध देणाऱ्या म्हशीचे दर आहेत. मित्रांनो, दूध देणाऱ्या म्हशीपेक्षा बाकड म्हशीचे हे दर खूप मोठे आहेत. तुम्हाला अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील, ही पाहत आहे, अशा पद्धतीच्या म्हैस उपलब्ध आहेत. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता.
पहिल्यांदा बरं आहे, असं जर नफा नाही असं.
व्यवहार आहे ना मग, भांडवल गुंतवायचं आणि परत उधार द्यायचं.
पहिलं आज रुपये नाही घेत.
भांडवल गुंतवायचं सोपं नाही ना. उधार दिली म्हणजे बोली गुंतली अख्खी. होय, व्यवहाराचं काम बेकार आहे. लाखो उत्पायचे, कवडी गोळा करायची. जुगार आहे जुगार.
वर कुठे वर
नाही
ए
आबाळ आहे. मी दहा रुपये देणार नाही इकडे का. मी फक्त आहे.
नाही
नाही नाही, हे आता आहे का नाही सांगा. ती झाकली मूठ सव्वा लाखाची.
नाही नाही होत. नाही, तसे नाही, तसे नाही, तसे नाही, नाही नाही.
जुगार आहे जुगार जुगार.
या रुपयाला नाही गेला शब्द माझा जाऊ दे त्यातून काय.